जानाई यात्रेनिमित्त मौजे खिंडवाडी, तालुका जिल्हा सातारा, समस्त ग्रामस्थ खिंडवाडी आणि बैलगाडी शौकीन, बैलगाडी चालक मालक यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल असं भव्य आणि दिव्य मैदान संपन्न झालं, ज्या मैदानामध्ये पुरुषाचे एकूण 17 गट झाले आणि आदतचे एकूण 28 गट झाले, ज्यामध्ये या ठिकाणी एकूण 7 गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या, 7 सेमी झाले. एका सेमीमध्ये सामना निकाल झाला, त्या दोघांच्या संगनमत झाला आणि त्या दोघांमध्ये एक गाडी फायनलसाठी पात्र झाली. आजच्या मैदानातील उत्तीर्णाच्या क्रमांकामध्ये या ठिकाणी लक्षात घेतले एकूण गाड्या 7 पळाल्या, पण आठवे उत्तीर्णाचा क्रमांक या ठिकाणी बक्षीस यात्रा कमिटीनं स्वयंस्फूर्तीने दिलेला आहे. जय हनुमान प्रसन्न विकास ड्रायव्हर आपशिंगे या गाडीचा आजच्या मैदानातील उत्तीर्णाचा क्रमांक आला.
सुंदर गाडी पाहिली जय हनुमान प्रसन्न विकास ड्रायव्हर आपशिंगे, उपसरपंच राजेश चंद्र पुरुषोत्तम किशोर फौजी कांदेवाडी आणि आता परिवार सासुरेकरांचा इस्कूल आणि त्यांच्याबरोबर महाराज सरपंच ग्रुप दवे यांचा स्पीड सरपंच पळाला. सरपंच आणि इस्कूलाच्या मैदानातील उत्तीर्णाचं बक्षिसाची मानकरी.
आणि आजच्या या भव्य आणि दिव्य फायनलमध्ये 7 गाड्या फायनलमध्ये पळाल्या आणि 7 गाड्यांच्या मधल्या 4 गाड्या या ठिकाणी फॉल झाल्या आणि फॉल गाड्या या ठिकाणी आजच्या मैदानातील उत्तीर्णाच्या क्रमांकाच्या मानकरी आहे. जे जसं तास घेतलं जाईल तसं त्यांची जाहिरात करा. तास क्रमांक 7 वर पाहिली गाडी संदीप दत्तात्रय गाडगे कामेरी जळगाव ही गाडी आजच्या मैदानात उत्तीर्णाच्या क्रमांकाची मानकरी.
सुंदर गाडी पाहिली संदीप दत्तात्रय गाडगे कामेरीकरांचा तेजा आणि त्यांच्याबरोबर सुनील शिंदे जळगाव यांचा पूर्वी किंग थैमान.
त्याचबरोबर दुसरी गाडी तास क्रमांक 1 वर पाहिली गाडी पैलवान प्रवीण कंसे बकुल पैलवान अंगापूर ही गाडी आजच्या मैदानातील खिंडवाडी गावच्या ग्रामस्थांच्या माध्यमातून आयोजित केलेल्या जाणार यात्रेनिमित्त एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल मैदानातील गट क्रमांक उत्तीर्णाच्या क्रमांकाची मानकरी.
सुंदर गाडी पाहिली पैलवान प्रवीण विष्णू कंसे अंगापूर, कपूर कंसे अंगापूर आणि आबा पाटील अंगापूर. त्याचबरोबर सुरेश वाहन मुंबईकरांचा सगळ्या आणि त्यांच्याबरोबर पाहिला सतीश पैलवान निनामकरांचा लकी. लकी आणि संग्राम आजच्या मैदानातील उत्तीर्णाच्या बक्षिसाची मानकरी.
उत्तीर्णाच्या क्रमांक 3 चे मानकरी आहे अविनाश यांना फाळके सातारा, तास क्रमांक 2 वरून पाहिली गाडी.
सुंदर गाडी पाहिली अविनाश फाळके सातारा यांचा पेरा उर्फ सर्जा आणि त्यांच्याबरोबर पाहिला सुनील शेठ वाडकर आणि अजित जगदाळे मोरगावकरांचा शंकर. शंकर आणि पेरा पेरा आजच्या मैदानातील तृतीय बक्षिसाची मानकरी.
जाणे यात्रेनिमित्त आयोजित केलेलं खिंडवाडीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील चौथी उत्तीर्णार्थ गाडी आहे भुया पैलवान सातारा, तास क्रमांक 3 वरून पाहिली गाडी आजच्या मैदानात उत्तीर्णार्थ क्रमांकाची मानकरी.
सुंदर गाडी पाहिली भुया पैलवान सातारा यांचा रोहन आणि त्यांच्याबरोबर रोशन शेठ देनकर सायरी पुणे अनुगंगा पारगाव सायरीकरांचा नखऱ्या. नखऱ्या आणि रोहन आजच्या मैदानातील उत्तीर्णार्थ बक्षिसाचे मानकरी.
आणि 3 गाड्या फायनल मध्ये सुंदर अशा पाहायला कुठेही लॉबी न होता त्या सरळ पाहिल्या त्या तीन गाड्यांचा निकाल. तास क्रमांक 6 वरून पाहिली गाडी रुद्रा जाधव खिंडवाडी महालक्ष्मी सेना चरेगाव या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली पैलवान रुद्रराजा खिंडवाडी, रणजित पैलवान खटाव आणि योगेश हजारे पाटील जेऊर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर यांचा सुंदर पळाला आणि त्यांच्याबरोबर नर्मदा जिंजर कंपनी पुसेगाव, गौरव शेट्टी पुसेगाव यांचा सरदार पळाला. सरदार आणि सुंदर या ठिकाणी आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी आणि 3 नंबरचे मानकरी आणि त्यांच्याबरोबर सामना निकाल लावला सेमीला मधुकर रघुनाथ माने चरेगावकरांचा भारत, त्यांच्याबरोबर बाबा कैलास बंटी पवार आंबेडकरांचा तांडव. तांडव आणि भारत सुद्धा आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
जानाई यात्रेनिमित्त आयोजित केलेलं खिंडवाडीकरांचं एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल मैदान आणि या मैदानामध्ये दोन गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत झाली आणि आजच्या मैदानात द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वर चाललेली गाडी भैरवनाथ आरवी पाटील महागाव या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर गाडी पाहिली बैला प्रसन्न आरवी पाटील महागाव, बंटी पाटील महागावकरांचा शंभू आणि त्यांच्याबरोबर विजय चव्हाण निनामकरांचा सायब्या. सायब्या आणि शंभू आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि जानाई यात्रेनिमित्त मौजे खिंडवाडी केसरी सन 2024 एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल मैदान झालं. त्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी रोख रुपये 51,000चे मानकरी. तास क्रमांक 4 वर पाहिली गाडी साई जाधव पुसेगाव या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर गाडी पाहिली साई जाधव पुसेगाव या नावावरती नशीब आजमावलं. पप्पू खिंडवाडी, रुपेश फौजी, निलजी अपशिंगे यांचा सुंदर आणि त्यांच्याबरोबर पळाला आर्मी फॅन्स क्लब लाटे, युवराज गोळी, विशाल कडळे आणि कमलेश फौजी यांची आर्मी. आर्मी आणि सुंदर आजच्या मैदानातील खिंडवाडी मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले.